यांच्या माध्यमातून आम्ही एक नवीन विषय समोर घेऊन आलो होतो. जे आजच्या उत्सव साजरा करताना ज्या काही आपल्या चालीरीती, परंपरा आणि संस्कृती होती त्या लोप पावत चालवून पाश्चिमात्य उत्सवाच्या माध्यमातून उत्सव साजरे केले जातात. त्या उत्सवामध्ये युवकांना ठराविक वयामध्ये त्या विषयाची जाण राहत नाही की आपण काय करतो. तरुण वय असते, या वयात असताना जर झालं तर त्यामध्ये काही दुरुस्ती होतात. या माध्यमातून आम्ही हा पुरस्कार या ठिकाणी घेऊन आलो होतो. पहिल्या पुरस्कार सोहळ्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये माझ्या असं निदर्शन आलं की तो पुरस्कार माझ्या नावाभोवती फिरतो आहे म्हणून. मग त्या दुसऱ्या 23मध्ये, त्यानंतर 24मध्ये आम्ही दुरुस्ती करून त्याच्यामध्ये पतसंस्था सहभागी करून घेतल्या. 13 पतसंस्थांनी 2100 रुपये प्रति वर्ष आम्हाला मान्य केला आणि 13 पतसंस्थांनी टाकला. एक वैयक्तिक होत्यामुळे कमी पडल्यामुळे बाकी पतसंस्थापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. त्याही पतसंस्थांचा होकार आला, नंतर फोन आले किंवा आमचा त्याच्यात निधी घेतला नाही तुम्ही म्हणून. हे करत असताना मौखिक प्रचार झाला पाहिजे, त्याचे जास्तीत जास्त जनसंपर्क होऊन उद्देशाची फलपूर्ती होण्यासाठी हा विषय सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून यावर्षी ज्या गावामध्ये संघटना काम करतात, विषय जरी वेगवेगळे असले तरी गावगाडा समोर ठेवून सुधारणांच्या माध्यमातून केल्या जाते. त्यात म्हणजे युवा क्रांती संघटना विजय यादव यांच्या माध्यमातून खेळ या खेळाडू वृत्तीला त्यांनी मोस्ट प्राधान्य देऊन एक नवीन संकल्पना आणून एक नवीन खेळाडू उदयोन्मुख झाले पाहिजे या उद्देशाने त्यांनी तो सुरू केला. सामाजिक कार्यही त्यांचं भरपूर राहते. बऱ्याचशा ठिकाणी सामाजिक संघटनामध्ये मदत कार्यामध्ये त्यांचा हात पुढे राहतो. मग त्यांना मी विनंती केली किंवा असा असा गणराय पुरस्कार आहे, यामध्ये आपण समाविष्ट व्हावं. त्यांनी विनंतीला मान दिला आणि ते त्या ठिकाणी आले. आणि आल्यानंतर त्यांनी सिद्धिविनायक पुरस्कार आपला जो राहतो तो 5,000 रुपयाचा होता, त्यांनी 11,000 रुपये दरवर्षीसाठी ते मान्य केलं. सिद्धिविनायक पुरस्कार युवा क्रांती संघटनेच्या वतीने यावेळेस देत जाईल. तर हा दुसरा विषय गो ग्रीन. गो ग्रीनच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण संतुलन साधण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. गावामध्ये त्यांचं कार्य, सामाजिक कार्य असो, नगरपालिका माध्यमातून स्वच्छता अभियान असो, अशा सगळ्या माध्यमातून त्यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे मी त्यांना विनंती केली. विलास शेट्टीचा माझा संपर्क होता, बाकीच्यांचे माझ्याकडे नंबर नव्हते. विलास शेट्टींचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे, ते अपघात झाल्यामुळे पुणे येथे ते घरीच आहेत. मग त्यांनी सर्व सदस्यांशी संपर्क करून आमच्या विनंतीला मान दिला. त्यानंतर सगळ्यात गेल्या 14 वर्षापासून माझ्या माहितीत कदाचित एखाद दोन वर्षे एक्स्ट्रा शिल्लक असू शकतात. आजच्या धावपळीच्या जीवनात आरोग्य कोणाचं सांभाळलं जात नाही, पण निशुल्क आणि प्रामाणिकपणे तेही सकाळी निरंतर 5 वाजता क्लास सुरू करण्याचं योग समिती, पतंजली योग समितीचं कार्य मोठ्या प्रमाणात आहे.
माणसाचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी तेही आपली निःशुल्क सेवा देत राहतात. प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी त्यांचे बरेचसे त्यांनी आता योग शिक्षकसुद्धा तयार केले. सुरुवातीला मिटकरी काका, सुलतानी काकाच त्या ठिकाणी मिटकरी काकांनीच क्लास चालवला. मी जेव्हा क्लासमध्ये जात होतो 13-14ला तेव्हा मिटकरी काकाच क्लास घ्यायचे. या वय ते रिटायरमेंट सेवानिवृत्त झाल्यानंतर एक चांगलं कार्य निरंतर 4:30 4 वाजता उठून 5 वाजता वेळेवर हजर राहणं, शिस्तीचं पालन करणार आहे. त्यांच्याकडे मी गेलो, त्यांना विनंती केली की बा असं गणराया पुरस्कार आहे, याच्यामध्ये आपलं योगदान असलं पाहिजे, सहभाग याच्यामध्ये असला पाहिजे. त्यांनी विनंतीला मान दिला. तिन्ही संघटनांचे विषय जरी वेगवेगळे असले तरी गावाच्या माध्यमातून काम करणाऱ्या या प्रामाणिक संघटना आहेत. वेळप्रसंगी स्वतःहून कार्यकर्ते असे आणि सदस्य असे आहेत या तिन्ही संघटनांचे की स्वतःहून डिवोशन होऊन स्वतः काही आता धडकून काम करायचं असा, कुठे कचरा उचलायचा असा, कुठे करा, कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता, प्रतिष्ठेचा आव न आणता सामाजिक कार्यामध्ये या संघटना वाहून घेतात. मी तिन्ही संघटनांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो की नागरिक समिती आणि मोतीबाग तालमीच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी मला या ठिकाणी मान्य केलं. आता हा जो पुरस्कार आहे माझं गाव माझी जबाबदारी, ह्या पुरस्कार यंदा आता मोतीबाग व्यायाम प्रसारक बहुउद्देशीय संस्था शेगाव, नागरिक संरक्षण समिती Shegaon, Go Green Foundation Shegaon, Yuva Kranti संघटना शेगाव, पतंजली योग समिती शेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने या वर्षीपासून गणराया पुरस्कार आणि आई भवानी पुरस्कार दिला जाणार आहे. याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आणि यावेळेस आता ज्यावेळेस आपण निरीक्षण समिती तयार करतो, निरीक्षण समितीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये तहसीलदारांचे प्रतिनिधी असतात, शेगाव पोलीस ठाणेदाराचे प्रतिनिधी असतात आणि शेगाव नगरपालिका मुख्याधिकाऱ्याचे प्रतिनिधी राहतात. त्याच्यात एक प्राध्यापक, एक वकील संघाचा प्रतिनिधी, एक डॉक्टर संघाचा प्रतिनिधी, एक पत्रकार संघाचा प्रतिनिधी आणि आमच्या प्रत्येक समितीचा एक एक सदस्य, ज्याच्यामध्ये गो ग्रीनचा एक सदस्य राहील, युवा क्रांतीचा राहील, पतंजलीचा एक सदस्य राहील, मोतीबागचा एक राहील, नहासाचा एक राहील, अशी ही निरीक्षण समिती राहील. 10 दिवस कार्य करायचा प्रयत्न करतील. आपण मागच्या वर्षी एक आंदोलन केलं होतं, त्याच्या माध्यमातून आपण पत्रकार बांधवांचं मोठं योगदान राहिलं. त्याच्यामध्ये डीजे मुक्तीचा आपण आंदोलन छेडलं होतं, पण डीजे मुक्ती करण्यासाठी आपण जनजागृती करूया. काल परवाच काल तरुण भारतमध्ये आणि दैनिक आज देशोन्नती वृत्तपत्रात तुळजाभवानी कावड यात्रेने यावर्षी डीजे मुक्तीला फाटा देऊन या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स आणण्याचा निर्णय घेतला. मी त्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करतो की कुठेतरी हा विषयाला कुठेतरी सुरुवात झाली. एकदम बदल हा होणार नाही आणि एकदम बदल हा अपेक्षित आपण सुद्धा ठेवू नये. आपल्या बाजूने जो प्रामाणिक प्रयत्न आहे तो आपण करत राहायचा. काही वैचारिक क्रांती घडायला, वैचारिक विचार घडायला काही वेळ द्यावा लागतो, त्याच्यानंतर हे सर्व बदल घडवून येतात. आणि मला आनंद आहे, मागच्या पहिल्या वर्षी तर कोणी सर्वांनी डीजे वाजवले होते. दुसऱ्या वर्षी विनंती केली तर 7 मंडळांनी डीजे न वाजवता कोणी पालखी यात्रा काढली, कोणी बँड सांगितला, कोणी हे सांगितलं, अशा माध्यमातून केलं. यावर्षी सुद्धा आता एवढ्यासाठी आम्ही सर्वांना विनंती केली की गो ग्रीनचे बरेचसे सदस्य आहेत, पतंजलीचे योग समितीचे भरपूर सदस्य आहेत, युवा क्रांतीचे सदस्य आहेत, आपण आपापल्या कार्यकर्त्यांना तशा सूचना कराव्यात की याची मौखिक प्रचारार्थ या ठिकाणी त्याचे दुष्परिणाम समजावून सांगून कुठेतरी आपला भाऊ असेल, आपला मुलगा असेल मंडळामध्ये, अजून कोणी आपल्या मित्राची मुलं असतील, काही असतील, काही संबंधित असतील, तशा प्रकारच्या सूचना आपण देण्याचा, विनंती करण्याचा प्रयत्न हा करा. माझी तुम्हाला विनंती राहील का जास्तीत जास्त आपण जितक्या लोकांपर्यंत पोहोचू शकलो. आणि या संघटना सामील करण्याचा विषय झाला की एकटाच मी किती दिवस करत बसू, निरंतर हे माणसाचे श्वास संपतील, पण हे जे विचार आहेत याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक समोर येऊन प्रोत्साहित झालं पाहिजे. आणि मी 1-2 वर्षातून याच्यातून बाहेर रजा घेऊन जसे जसे पुढे युवक येतील, आता पतंजलीचे आहेत, गो ग्रीनचे आहेत, विजय यादव आहेत, तर यांच्या सुपूर्द हा पुरस्कार मी त्यांच्या पुढे करून देईन. 1-2 वर्षात जे जे तयार होतील, माझ्या समिती सदस्य आहेत, शहराध्यक्ष आहेत, निकुंज देशमुख आहेत, गडकर आहेत, महेश बापू आहेत, हे सर्वच आमचे सदस्य आहेतच. या माध्यमातून उद्या संपर्क करून मी विनंती करेल की आपण याच्यात जास्तीत जास्त लक्ष घालून बारकावे शिकून घ्या, काय राहते, नियोजन कसं राहते, काय राहते काय नाही. आम्ही सदस्यांना आमची किट उपलब्ध करून देतो आणि त्याच्यात पारदर्शकता राहावी हा एक प्रामाणिक उद्देश त्याच्या मागचा माझा आहे. म्हणून मी या निरीक्षण समितीमध्ये कुठेही नसतो. एक ग्रुप आमचा समितीचा निरीक्षण समितीचा राहतो. यंदा एक आयोजन समिती आम्ही केली. आता आयोजन समितीचा प्रमुख आहेत डॉक्टर जयंतराव खेडकर, सरचिटणीस आहेत प्रवीण सुरोसे, सदस्य म्हणून मी स्वतः किरण बापू देशमुख, विजय दिगंबर यादव, गो ग्रीनचे सदस्य आहेत विठ्ठल मिरगे आणि पतंजलीचे PR सुलताने काका आणि चतुर्भुज मिटकरी काका आणि आमची नहासाची विजय ढगे. ही आहे आयोजन समिती. कुठल्याही बाबतीत या बाबतीत आयोजनाचं काही तुम्हाला उद्या कुठे काही सूचना आल्या, काही आल्या तर आयोजनाचे नंबर मला वाटतं तुमच्याकडे सर्वांकडे असतील. आणि यामध्ये पत्रकारांची सुद्धा भूमिका जनजागृतीच्या माध्यमातून खूप उत्कृष्ट राहिली. खूप छान सुंदर प्रत्येक ठिकाणी तुम्ही मला या चांगल्या विषयामध्ये सहकार्य केलं. या ठिकाणी काम करत असताना नाना प्रकारच्या अडचणी येत राहतात आणि हे निरंतर चालणाऱ्या प्रक्रिया, माझे जे प्रोजेक्ट आहे ते निरंतर चालणारे आहेत. म्हणून मी आता कुठेतरी सर्वांच्या जे जे इच्छुक आहेत, ज्यांच्याकडे इच्छाशक्ती आहे, सकारात्मक विचारधारा आहे आणि जे जे वेळ देऊ शकतात त्यांनी पुढे येऊन त्या माध्यमातून एक चांगलं काम उद्या त्यांच्या हँडओव्हर करून मी याच्यातून थोडं बाजूला होईल असा माझे विचार आहे. सोबत राहील मी, पण ज्यांना ज्यांना संधी आहे त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा. कारण विषय कसे येतात काका की या विषयामध्ये कोणीच पुढे येत नाही आणि पुढे येणाऱ्याचं कौतुक तुम्ही केलं पाहिजे. पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपण कौतुक करा. जे लोक चांगलं कार्य करतात आपण सदैव कौतुक करतात, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. गेल्या काळाचा उत्सवावर मी पुन्हा येतो. उत्सव काळ आपण बघता डीजेच्या आवाजापासून किती त्रास होतो, काय मृत्यू झाले, मागच्या वेळेस किती घटना घडल्या. खामगावला सुद्धा मला वाटतं मिरवणुकीमध्ये मागच्या एक गणपतीच्या घटना घडली, युवकाचा मृत्यू झाला 34 वर्षाच्या आवाजामुळे. तर आपण पत्रकार बांधव नेहमी या बाबतीत आवाज उचलत असतात, पण अधिक चांगल्या प्रकारे अजून त्याला बळकटी येण्यासाठी आपण निरंतर प्रयत्न करावा. नाही तर काय होते, एखादी बातमी येऊन जाते आणि नंतर आपल्याला त्याचा विसर पडतो. तर कृपया अशी विनंती राहील मला की बा हो, आपण चर्चा केली, देवानंद भाऊशी बोललो, अंबरकारशी बोललो, नाना पाटलाशी बोललो, हो आली होती बातमी, ती दिली होती आम्ही. पण ह्या विचारासाठी विनंती राहील, निरंतर कुठेतरी कोणत्याही माध्यमातून वेगळी बातमी आली तरी त्याच्यात हा विषय तुमचा असला पाहिजे अशी विनंती. तुम्ही आता पत्रकार डिजिटल मीडिया कल्पकता झाले, आता लेखणीचं काम तुमचं सुद्धा गेलं, माउथनी टाईप करता आणि त्याच्यामुळे तोही त्रास नाही की तुम्हाला 4 ओळी शिल्लक लिहाव्या लागतील. तर अशा माध्यमातून प्रामाणिक प्रयत्न आपण करावा अशी तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी विनंती करतो. आई भवानी पुरस्कार म्हणजे माझी मॅनपॉवर कमी पडल्यामुळे आई भवानी पुरस्कार हा दरवर्षीचा या वर्षीच्या गणराया पुरस्कारामध्ये आपण देतो, त्याला विलंब होतो, त्यातला उत्साह ज्या मंडळाचा निघून जातो. म्हणून यावेळेस असं आम्ही ठरवलं की बा आई भवानी पुरस्कार हा आता सर्व टीमवर वाढली माझी, आम्ही सर्व मिळून आलो तर आमची एकत्र ताकद या ठिकाणी यावेळी झाली. तर आई भवानी पुरस्कार हा गणपती नवदुर्गा विसर्जनानंतर एक दिवाळी भेट कार्यक्रम ठेवून फराळाचा कार्यक्रम ठेवून त्या कार्यक्रमामध्येच हा दिवाळीच्या 2-4 दिवसाच्या नंतरच भाऊबीज झाल्याबरोबरच त्या 2-4 दिवसात हा पुरस्कार वितरण करण्यात येईल असं मी या ठिकाणी जाहीर करतो. सर्वांशी बाबतीत चर्चा झालेली आहे. विशेषतः जयंतराव खेडकर सर्व याच्यामध्ये समाविष्ट राहतात. सोशल प्रत्येक गावाच्या संघटनेमध्ये कुठेही काम असो, ती वैष्णोदेवी यात्रा असू द्या, संत गजानन महाराजांचे जे काही 3 दिवस नागपूरचा कार्यक्रम असो त्याच्यात असू द्या, अजूनही कोणते कार्यक्रम असू द्या, जयंतरावांचं कार्य हे हिरिरीनं पुढे घेत राहतात. त्यांच्याकडे वेळ आहे, त्यांच्याकडे कल्पकता आहे. त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे काही फिजिकल बाबतीत ते सक्षम आज परिपूर्ण नाही आहे, तरी ते त्यांचा वेळ देऊन या कामात करतात. मी विशेषतः सर्वांना विनंती करतो की जयंतराव खेडकरबद्दल सगळ्यांनी एकदा टाळ्या, सदस्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण काय, काही कोणाला कोणाचे विचार कोणाला पटत नाही, कोणा व्यक्ती कोणाला आवडत नाही, कोणाचा चेहरा आवडत नाही, परंतु त्याचं कार्य हे आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण चाललं पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्या कार्याचं कौतुक जर झालं नाही तर असे 4 लोक अजून तयार होणारे नाही आहेत. चांगल्या कार्याचा गौरव जर झाला तरच काही त्याला दुसऱ्यांना प्रेरणा मिळेल, अरे नाही यार असं केल्याने असं होते. आणि निरीक्षण समितीला आम्ही डिजिटल कार्डसुद्धा देतो. गणराया पुरस्काराचे त्याला रिबीन लागलेल्या राहतात. जे जे पत्रकार समितीत सदस्य राहून गेले त्यांना या गोष्टीची कल्पना असेल. आणि याच्यात पारदर्शकता, कारण त्याचे कारण होतं, म्हणजे यापूर्वी सांगितलं, आज सुद्धा रिपीट करतो, 2003 आणि 2004 मध्ये स्वर्गीय गजानन दादा पाटील यांच्या नावाने पुरस्कार होता, गणराया पुरस्कार, आणि स्वर्गीय गजानन पोटदुखेंच्या नावाने दुर्गादेवीचा पुरस्कार होता. परंतु 2 वर्ष नियोजन नसल्यामुळे, पात्रतेचे आरोप झाल्यामुळे पोलीस स्टेशनमध्येच मला वाटते कोणी त्यावेळेस कोण होते, मला वाटते महेंद्र व्यास असतील त्यावेळेस, त्या पोलीस स्टेशनमध्ये आरोप प्रत्यारोप, एकमेका मंडळावर भांडणं, हे ते खूप हाणामाऱ्यापर्यंत प्रकरण जायचं ते पुरस्कारासाठी. 2 वर्षानंतर तो पुरस्कार बंद पडला. याच्यामध्ये शासनाची मदत राहते. विशेषतः तहसीलदार साहेब, ठाणेदार साहेब आणि मुख्याधिकाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की शासनाचं जो उद्दिष्ट असते त्या उद्दिष्टाला अनुसरून सामाजिक संघटनांना ती मदत करत राहतात. ही जी नियमावली आहे, हा जो पुरस्कार आहे, हा शासनाच्या अधीन नियमाला अधीन राहून पुरस्कार आहे, हे महत्त्वाचं आहे. आता राज्य शासनाचा सुद्धा पुरस्कार आहे, महाराष्ट्र लेवलवर आहे, त्याचं 5 लाखाचं बक्षीस आहे. जिल्हा स्तरावरचे सुद्धा त्यांचे बक्षीस आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा मंडळांना समाविष्ट करा. आपले काही जे मंडळ चांगले असतील तर मी निरीक्षण समितीच्या सदस्यांना विनंती करतो की त्याबाबतीत डॉक्टर रामेश्वर मुंडकडे भरपूर माहिती आहे, कारण त्यांनी कुठे कार्यरत असताना त्यांनी राज्य शासनाचा पुरस्कार 25 लाखाचा त्या मंडळाला मिळवून दिला होता. त्याचे बॉयलर्स काय काय नाही, काय बसलं पाहिजे, आपणही पत्रकार बांधव, रामेश्वर मुंडकडे त्याची पूर्ण माहिती आहे. आपल्या शेगावच्या मंडळाला जिल्हा स्तरावरचा, महाराष्ट्र स्तरावरचा जर कोणता पुरस्कार मिळाला की ही संत नगरीसाठी गौरवाची बाब ठरेल, पण ती माहितीच कोणाकडे नाही आहे. मला मध्यंतरी पेपरला येऊन गेले, राज्य शासनाचे निकष येऊन गेले, सर्व वृत्तपत्रात, मोठमोठ्या वृत्तपत्रात बातम्या येऊन गेल्या. महाराष्ट्र शासनाचे जिल्हा स्तरावरचे पुरस्कार ते जिल्हाधिकाऱ्याच्या अधीन असतात, तहसीलदार त्यांना ते SDOकडे पाठवतात, SDO आणि त्याचा निकालसुद्धा लगेच रिझल्ट पाठवतात, ते त्याला विलंब करत नाही. त्या बाबतीत जर कोणी पत्रकार बांधवांनी पुढाकार घेऊन माहिती घेऊन सर्वांना पुरवलं तर त्याची सुद्धा अधिक जनजागृती होईल. आणि उत्सव काळामध्ये विशेषतः लक्ष द्या.